मी कवयित्री ऋतुजा आज तुमच्यासमोर माझे विचार मांडणार आहे. आयुष्यामध्ये गर्विष्ठपणा हा माणसाला नसला पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगत आहे. उदाहरण असं आहे की दोन मित्र असतात, ते लहानपणीपासून सोबतच वाढलेले असतात. तर एक मित्र खूप श्रीमंत होतो, त्याला स्वतःवर इतका गर्व राहतो की प्रत्येक वेळेस तो मित्र जर रस्त्याने चालला तर त्याला सतत टोचून बोलून, टोमणे देऊन बोलत असतो की हे बाबा, तुझ्याकडे तर काहीच नाही, माझ्याकडे बघ मी किती. हा ह्या गर्वामध्ये सतत राहत असतो. तर मग एके दिवशी ह्याला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की आपण आपल्या लाईफमध्ये काहीतरी केलं पाहिजे, की आपल्याला लोक चिडवतात, लोक बोलतात. मग तो काय करतो, मेहनत करतो आणि काही दिवस की लांब जातो. लांब गेल्यानंतर मग ह्याला ह्याला जास्तच गर्व चढतो की हा मला घाबरून गेलाय, मी माझ्याकडे सगळ्या वस्तू आहेत, मी काहीही करू शकतो. मग काही दिवसानंतर त्याला खरं तर त्याला इतका गर्व असतोच की त्याचं घर मोठं असतं, मग त्याला स्वतःवर गर्व राहतो की माझं सगळ्यात सुंदर घर आहे ह्या गावामध्ये. आणि तो कंटिन्यू जे कोणी रस्त्याने जाणारे येणारे माणसं असतात ते जरी शांत चाललेले असले तरी त्यांची थट्टा निंदा करणार, हे तुमच्याकडे आहे का असं, तुम्ही तर नुसते खात घरी बसून खात असतात असं वगैरे त्यांना चिडवणार. मग हा ह्याला स्वतःवर खूप गर्व चढलेला असतो, तो खूप गर्विष्ठ झालेला असतो. मग काही दिवसाच्या नंतर तो तो ज्याचा मित्र आहे तो मेहनत करतो आणि गावाच्या पलीकडे स्वतःचं घर बांधतो. तर हा असा शांतपणे तो मित्र एके दिवशी गावात येतो. गावात आल्यावर तो तसेच तो तो जास्त श्रीमंत मित्र असतो, तो त्याची निंदा चेष्टा करायला लागतो. चेष्टा केल्याच्या नंतर मग तरी पण तो शांत बसतो, शांत बसतो आणि चालू लागतो. हा माणूस त्याच्या मागेच चालू लागतो आणि मग तो त्याच्या मागे गेल्यावर त्याला एक मोठं असं घर दिसतं. घर दिसल्यावर तो विचार करतो की माझ्यापेक्षा चांगलं घर कोणाचं असू शकतं का आपल्या गावामध्ये. आणि पाहिल्यानंतर त्याला सुद्धा धक्का बसतो की तो ज्या मित्राला नावं ठेवत होता, ज्या मित्राला बोलत होता, त्याच मित्राचं ते घर आहे. तर त्याच्यानंतर मग त्याच्या चूक ती लक्षात येते की आपण हा गर्विष्ठपणा हा आपल्यालाच ही उद्भवला, आज आपला इतका चांगला मित्र आपल्यापासून लांब गेला लांब गेला. कारण त्याला असा प्रसंग आला होता की तो ज्यावेळेस गावाच्या बाहेर गेला त्यावेळेस त्याला मदत करायला कोणीच नव्हतं, त्याची गाडी बंद पडल्यामुळे. मग बंद पडल्यामुळे तोच ज्याची तो निंदा करत होता तोच मित्र येऊन त्याला मदत करतो आणि त्याला त्या नदी पलीकडे घेऊन जातो. त्याच्यामुळं त्याच्यामुळं सांगितलं जातं की गर्वाचं घर कधी पण खाली असतं. त्याला खूप गर्व चढला होता आणि तो त्याचा मित्राने तो त्याचा गर्विष्ठपणा काढून टाकला. तर तो त्याच्या मित्राला माफी मागतो आणि तो म्हणतो की माझं चुकलं, मी स्वतःवर खूप गर्व केला, इथून पुढं नाही करणार, मी तुम्हाला त्या गर्विष्ठपणावर एक गोष्ट कविता सादरी करते. असा असतो गर्विष्ठपणा. तर मी माझे विचार माझ्या कवितेतून मांडते.
अहंकार सोडून वागरे माणसा, असते गर्वाचे घर खाली. नको हो रे गर्वाचा गुलाम, तुझी विचारसरणी वाया गेली सारी, विचारसरणी वाया गेली सारी. पैशाची श्रीमंती आणि बघ प्रतिष्ठाचा नको हा साज, सत्ता असली कसली ही नको बेगडी अहंकार आज, नको बेगडी अहंकार आज. नको अभिमान बाळगू वेड्या, सरणावरती एकटाच जळतो, ठरलेली असतो एक दिवस तो जवळ आल्यावरच कळतो, तो जवळ आल्यावरच कळतो. हा जन्म पुन्हा नाही मिळत, माणुसकीवर ठेव निष्ठा, प्रामाणिक झिजू दे काया, नको करू कोणाची चेष्टा, नको करू कोणाची चेष्टा. हृदयाने जोडून ठेव नाते, मनात ठेवून प्रांजळ माया, प्रेमाने जोड सारी नाते, प्रेमाने जोड सारी नाते, नको गर्वाने बाळगू काया, नको गर्वाने बाळगू काया. धन्यवाद.